नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सायन्सची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सर शीटसहित आपण सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी हा सायन्सचा पेपर महत्त्वाचा ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. इयत्ता दहावी science and technology first unit test question 1. तीन गाळलेल्या जागा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. चूज the correct answer पर्याय दिलेले आहेत त्यांचे, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो लिहायचा आहे. बघा त्या तिन्ही गाळलेल्या जागा. सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बी भाग 3 गुणांसाठी आन्सर the following question, विचारलेल्या प्रश्नांची सूचनेप्रमाणे उत्तरं लिहा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 4 गुणांसाठी. बघा एक या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे, ते आपण या पद्धतीने सॉल्व करायचे आहे. बघा ते पुढचा प्रश्न आणि त्याचं उत्तर.
त्यानंतर तिसरा प्रश्न, एक्सप्लेन रेडॉक्स रिॲक्शन, त्याचं उत्तर. त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2चा paper. Question 1, choose the correct answer. 3 गुणांसाठी 3 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांचे 4 पर्याय आहेत. त्यांची उत्तरं पाहू. बघा, त्यांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. त्यानंतर बी भाग, आन्सर the following question. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची. गटात न बसणारा शब्द इन्सुलिन. त्यानंतर question number 2, explain multiple function in amoeba. बघा त्याचं उत्तर या पद्धतीने.
त्यानंतर पुढचा प्रश्न, फरक स्पष्ट करा. या पद्धतीने फरक लिहायचा आहे. शेवटचा प्रश्न, शॉर्ट नोट, कनेक्टिंगची शॉर्ट नोट आपल्याला लिहायची आहे 2 गुणांसाठी. बघा ते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स अँड पार्ट 1 आणि 2चा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे. आपल्याला तो नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. Thank you.